साहेब, तुम्ही आमच्याकडे आला, कुस्तीचा इतिहास हा जीवन ठेवला पाहिजे याच्यामध्ये पैलवानगीचा. आणि जुने मल्ल बरेच विसरले गेले, पण ह्या तुमच्या रूपानं हा इतिहास टिकावा आणि हे काम तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने करताय आणि लोकांपर्यंत पोचवण्याचं काम करताय. परमेश्वर तुम्हाला शक्ती देव, बुद्धी देव आणि हे असंच कार्य चांगलं करत राहा तुम्ही.
Thank you, thank you, thank you.
आणि ह्या मल्ल मारुतीचे भक्त मल्ल विद्येचा प्रसार कायम करावा, त्यातनं चांगले मल्ल घडावे ही अपेक्षा देतो. तुम्ही इथं आलात, आमची माहिती घेतलीत, आमच्या सावर्डेकर कुटुंबाच्या वतीने तुम्हाला धन्यवाद देतो. आमच्या भोसले चालच्या वतीने तुम्हाला धन्यवाद देतो.
धन्यवाद सर,
जय बजरंग बली की जय.
धन्यवाद. जय हिंद. नमस्कार सर.
नमस्कार सर.
आज सांगली या ठिकाणी आलेलो आहे आणि अशा महान व्यक्तीच्या ठिकाणी आलेलो आहे. अजून सुद्धा मैदानामध्ये ज्यांचं नाव घेतले की अंगावरती काटा उभा राहतो, अशी एक कुस्ती झाली होती फार वर्षापूर्वी. ती कुस्ती होती पैलवान विष्णू सावर्डेकर आणि हिंदकेसरी मारुती माने. एक अतुलनीय अशी कुस्ती झाली. त्यांचेच थोरले बंधू ज्योतिराम सावर्डेकर, त्यांच्या घराची परंपरा अशी आहे की तीन पिढ्यांनी कुस्तीचा इतिहास जोपासण्याचं महान कार्य केलं.
हो,
असे ही घराणं म्हणजे सावर्डेकर घराणं, जे इतिहासामध्ये यांचं नाव आदरानं घेतलं जातं, कारण कुस्तीमध्ये यांचं काम जे आहे ते अतुलनीय असं काम आहे. तर आज मी पैलवान ऑल इंडिया चॅम्पियन संभाजी सावर्डेकर यांच्या जवळ आलेलो आहे, ज्यांचं कार्य फार अतुलनीय आहे. त्यांचं कार्य हे तुमच्या मुखातूनच ऐकायचं आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आज आज आम्ही तुमच्याकडे आलोय, त्याबद्दल मी खरं तुमचा आभार आहे की तुम्ही आम्हाला थोडासा वेळ दिला. थोडंसं तुमच्या घराण्याचा जो इतिहास आहे तोच सांगा.
बरोबर.
आता बालपण काय मी विचारणार नाही, कारण तो इतिहास एवढा मोठा आहे की तो न संपणारा इतिहास आहे, भरपूर मोठा इतिहास आहे.
नाही नाही हां, बरोबर बरोबर.
तर तुमच्या घराण्याचा इतिहास थोडासा सांगा सर.
आमचं सा सावर्डे आमचं मूळ गाव.
हा,
आमचे आजोबा पैलवान होते त्या काळातले, त्या भागातले चांगले पैलवान होते.
बर बर
त्यांना चार मुलं.
बर
एक थोरले मुलगा होता गोविंदराव पाटील, ते माझे वडील होते,
बर
ज्यांना पंडित जवाहरलाल भारत भीम ही पदवी दिली ते, हां, ते ज्योतिराम दादा पाटील.
त्यांना हा बर
त्यांचे दुसरे बंधू विष्णुपंत सावर्डेकर, जे मल्ल सम्राट ओळखले जातात ते, आणि त्यांचे धाकटे भाई शिवाजी दादा पाटील, असे चौघं त्यांना मुलं होती.
हा बर हो बरोबर. बर बर बर
पण आजोबांना कुस्तीचा छंद असल्यामुळे, नाद असल्यामुळं ज्योतिराम सावर्डेकर हे लहानपणीच एखाद्या भारत भीम पदवी असा लहानपणी त्यांचं स्वरूप होतं याच्यातलं. आणि त्या लहानपणाचं मोठं करण्यासाठी आजोबांनी त्यांना पैलवान करण्यासाठी सांगली येथे हरिनाना पवार जे आमदार संभाजी पवार वर यांचे वडील आद्यपर्यंतचे तालमीचे वस्ताद होते, त्या ठिकाणी सांगलीत आणून ठेवले.
बरोबर. बर
त्यांनी कुस्त्या करत अत्यंत नाव चांगलं कम कमवलं. तिथं त्यांनी मोठ्या मोठ्या पैलवानाशी पाडलं आणि शरीर त्यांचं देखणं एवढं होतं की मैदानात त्यांना बघितले की लोक त्यावेळेची फेटी उडून स्वागत करत होते. एवढं देखणे पैलवान होते त्यांच्यामध्ये त्याच्यामध्ये.
बर बर
आणि त्याचं देखणं स्वरूप आणि त्याच्या कुस्त्या बघितल्या आपण, त्या काळच्या कुस्त्या बघितल्या की भोला पंजाबी त्यांची कुस्ती झाली, पुन्हा खडकसिंगवर कुस्ती झाली त्यांच्यामधले. त्या काळाचे मोठे मोठे जे पैलवान होते त्यांना सगळ्याच त्यांनी ते चितपट केलं ह्याच्यामधलं.
बरोबर.
आणि जेव्हा पंडित नेहरूंनी एक दिल्लीमध्ये कुस्त्याचा आखाडा तर त्या ठिकाणी सादर केला आणि कुस्त्या आयोजित केली, त्यावेळेला त्या ते सगळ्या भारतातले त्यावेळेला सगळे पैलवान मला बोलवते पंडित नेहरूंनी पैलवान.
हा.
आणि एक दोन तीन कुस्त्या झाल्या, कुस्त्या दोन तीन चालल्यानंतर शेवटच्या घटकेला सगळे असे झाले की पैलवान सगळे ज्योतिरामला पाडत गेले आणि शेवटच्या घटकेत त्याला कोणी कुस्ती खेळायला तयार नाही.
हा. हा.
आणि स्वतः पंडित जवाहरलाल नेहरू त्या मैदानामध्ये त्यांना फिरवलं आणि त्याला कोण जोड आहे का असं विचारलं आणि त्याला कोणीही जोड उठल्यामुळं पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यांना भारत भीम ज्योतिराम सावर्डेकर अशी पदवी त्यांना दिली.
हा. हा. क्या बात है, क्या बात है.
कुस्ती इतिहासातली सगळ्यात पैशी पदवी देणारा हा पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू.
हम्म हम्म.
आता इथून पुन्हा पुन्हा हिंदी केसरी झाल्या, महान भारत केसरी झाली, अशा पदव्या झाल्या, पण कुस्त्यांना पदवी देणारा पंडित नेहरू आणि पहिली पदवी माझ्या चुलत्याने दिली.
क्या बात है.
त्या कारणात ते कुस्ती खेळले, चांगले केले. आणि सुदैव तुम्हाला सांगतो, उदाहरण तुम्ही कोल्हापूरहून आलाय, शाहू शताब्दी झाली, त्या शाहू शताब्दीमध्ये ज्योतिराम सावर्डेकर आणि शाहू महाराजांचा चेहरा एकच होता.
हम्म. हा. हम्म.
आणि त्या चेहऱ्याच्या मानव भालजी पेंढारकरांनी स्वतःला शाहू शताब्दीला की भारत ज्योतिराम सावर्डेकरला शाहू महाराज केलं आणि तिची त्या मिरवणुकीमध्ये की मिरवणूक काढली, त्यावेळेला काही लोक अक्षरशः रडले आणि पाया पडत होते.
क्या बात है.
म्हणजे हुबेहूब त्यांचा एक फोटो तुम्हाला दाखवीन त्या ठिकाणी.
क्या बात है. <laughs> बर.
आणि ते शाहू महाराजांचा दरबार होता, त्या दरबारातलं सगळ्यातलं आणि सगळ्या त्या मिरवणुकीत जेवढे होते तर शाहू महाराज होते, सगळ्यात खरा शाहू महाराज म्हणजे आमचे भारत ज्योतिराम सरांना वाटले होते.
बरोबर.
ते कुस्ती चांगले खेळत होते.
हम्म.
त्यांचे यशवंतराव चव्हाणचे, वसंतदादाचे घरचे चांगले संबंध होते.
हम्म.
ते नगराध्यक्ष होते आणि त्याला कुस्ती खेळण्यासाठी सातारचे एक कुस्ती शौकीन धोंडीराम पाटलोजी म्हणून भोसले म्हणून होते आणि त्याला परिस्थिती गरिबीची होती, त्यांना खुराक वगैरे देत होते.
हम्म. बर.
आणि त्यांना ज्योतिराम सावर्डेकर वाटले की आता आपण ही तालीम स्थापन करावी, म्हणून ज्योतिराम सावर्डेकरांना त्यांनी त्या तालमीसाठी म्हणून त्याला दहा हजार रुपये दिले.
हम्म. क्या बात है. ही कधी किती सालची?
त्या दहा हजाराचे नेऊन पुन्हा त्या त्यांची आठवण म्हणून भारती ज्योतिराम सावर्डेकर सांगली तालीम स्थापन केली. आणि आज तारीख जवळ सत्तर वर्ष झाली भोसले आम्ही शाळा चालू म्हणून ही आम्ही तालीम चालवतो या ठिकाणी. आज या तालमीमध्ये महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, जागतिक कीर्तीसुद्धा पहिलं आमच्यावर तयार झालेत या या ठिकाणी.
क्या बात है.
आज शंभरभर मुलं प्रॅक्टिस करतात आणि त्यांची भारत ज्योतिराम परंपरा विष्णुपंत सावर्डेकरांनी चालवली.
हम्म.
की ज्याची मारुती मानेजवळ साडेतीन तास कुस्ती झाली, मोहम्मद अली दोन वेळा उजर झाला, सादिक पंजाबी निसर्ग त्यांच्याप्रमाणे वाचला, आझमची त्यांची कुस्ती ठरली होती, खडकसिंगची त्यांची कुस्ती झाली. अशा नामावून कुस्त्या पैलवान त्यांनी केली. त्यांच्यासारखा डाव मारणारा पैलवान अजून भारतात झाल्याला तयार नाही, अशी कुस्ती लोक सांगतात ह्याच्यामध्ये.
कृष्ण सावर्डेकर सारखा.
त्यांचं जे कुस्ती टेक्निक होतं, त्यांची बंगाली जादूगार त्यांना म्हणत होते त्यांच्यामध्ये. आता साधी गोष्ट काय, मोहम्मद हनीफ तुम्ही कोल्हापूरचे आहे, त्यांचं नाव लोक तुम्ही आला, त्यांना कोल्हापूरला एकदा पाडलं आणि मुंबईला एकदा पाडलं त्यांच्याशी त्यांच्याची ह्याचा मोहम्मद सिद्दीकची तिच्या पाकिस्तानची पहिलवान कुस्ती झाली होती.
क्या बात है.
अशी प पर परंपरा असणारी हे तालमीत गेलेली. आमच्या तालमीमध्ये नाता पारवाप झाले, ब महाराष्ट्रातील भगवान मोरे झाले, पुन्हा बसलिंग करेरी झाली, मारुतीमानच्या जे कुस्त्या झाल्या, चार्ली झाली, हां चार्ली झाले, मोहम्मद बुडूनची आली, कापती पलवान झाली.
बसलिंग तुमच्या,
म्हणजे मारुती मानेच्या जवळ आमच्या तालमीला अकरा कुस्त्या झाल्या पैलवानच्या. म्हणजे या जोडीत पैलवान अशी तालमी होती. कोल्हापूरच्या आमच्या टक्कर धरली ही महाराष्ट्रातली पहिली तालीम कोल्हापूर संस्था तुमच्या सगळ्या तालमीची टक्कर देणारी. आणि अजून पुन्हा ते आम्ही परंपरा चालू ठेवलेले आहे.
क्या बात है. बरोबर आहे,
आमच्याकडे सगळे आता त्या लेवलचे पैलवान तयार होतात. परवाच आमचा पैलवान मोठे उपमहाराष्ट्र केसरी झाला. तालमीत आमच्या दोन विशेष गुण आमच्या माहिती आहेत. आमच्या तालमीत आमच्या चुलत्याने एकदम केली, कुस्ती पैलवानाने शिक्षणही घेतलं पाहिजे आणि पैलवानकी केली पाहिजे.
बरोबर.
त्या किस्तीनं ते आज तो तयार झाला. आमच्या बरोबर सत्तर टक्के शिक्षण घेऊन पैलवान आपल्या तयार आमच्यात जातात. आज आमच्याजवळ ह्याच्यामध्ये पोलीस खात्यामध्ये, रेल्वेमध्ये, मिलिटरीमध्ये से रिटायर कुस्ती सुटल्यानंतर काम करणारे शेकडो मला तयार आहेत, तुमच्या तयार झाले.
क्या बात है, क्या बात है.
आणि हा पायडा ज्योतिराम सावर्डेकरांनी हे घातला आणि त्याचीच परंपरा मी आता सध्याची पण चालवतोय.
मोठं कार्य आहे. मला एक सांगा, तुमचं तुम्ही कुस्तीमध्ये कुठेपर्यंत पोहोचला?
हां, मी मला ख ख मी सावड्यामध्ये होतो आणि माझे चुलते ज्योतिराम सावर्डेकर, विष्णू सावर्डेकर इथं सांगलीला कुस्ती आणि शिक्षणात घेतलं.
हम्म.
माझं शिक्षण शिक्ष सिटी स्कूलमध्ये झालं.
बर
शिक्षण घेत कुस्ती घेत असताना मी त्यावेळेला महाराष्ट्रात शालेय गटा विद्यार्थी गटात पहिला दहावीला.
बर बर.
आणि कॉलेजच्या जीवनामध्ये मी शिवाजी विद्यापीठ दोन champion, all India university champion मी झालो.
क्या बात है.
हां, आणि महाराष्ट्र कुस्तीगिरी मी दोन मी चॅम्पियन झालो.
महाराष्ट्र चॅम्पियन दोन वेळा?
हां, दोन झाला.
क्या बात है, क्या.
आणि पुन्हा मला ही कुस्ती याच्यातलं बघून मला त्यावेळेला ऑलिम्पिक खेळण्यासाठी किंवा शिक्षण देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने सिलेक्शन केलं आणि मला हरिश्चंद्र बिराजदार, मी आणि माझे पाच सहा मुलं असे महाराष्ट्रात शिमली शिमलामध्ये राष्ट्रकुल प्रदेशासाठी आमचे सिलेक्शन केलं होतं.
हम्म. बर.
दैवर हरिहरपूर सिलेक्शन झालं आणि माझा जो आशियाकडचा उदयचंद्र माझ्या हाताला लागल्याबरोबर मी परत आलो तिथून.
बरोबर.
ते एक झालं माझ्या माझ्या नशिबाने, मला त्या पुढे जाता आलं नाही त्याच्यामध्ये.
हम्म.
आणि दिल्लीला जेव्हा कुस्ती दारू चौगुले भारत महान भारत केसरी झाले आणि त्यावेळेला मी महान भारत कुमारसाठी उतरलो होतो आणि फायनलला माझी करतार सिंगची माझी कुस्ती दिल्लीमध्ये झाली.
हम्म. बर.
ती हां हां झाली ती कुस्ती यशवंतराव चव्हाण आणि संजय गांधी यांनी कुस्ती होती माझ्या त्या त्या ठिकाणी होती.
करता एकदम नावाजलेला पैलवान पैलवान. हम्म. बर.
आणि त्या कुस्तीमध्ये एवढी चांगली कुस्ती झाली, मला त्यांनी हरवलं ह्याच्यातलं.
हम्म.
पण त्यावेळेला सगळ्या मुंबई आणि टी व्ही नव्हतं दिल्लीमध्ये, ती टी व्हीवर कुस्ती दाखवली गेली होती. आणि त्या कुस्तीमध्ये पुन्हा महाराष्ट्रामध्ये अग्रलेख आला मला याच्यात, या कुस्ती एवढी चांगली चप्पल कुस्ती खेळली, महाराष्ट्रात सुद्धा पहिल्यावर कुठे कमी पडत नाहीत काय नाहीत, पण त्यांना मॉडर्न शिक्षण पाहिजे, सोयी केल्या पाहिजे.
बर.
त्यावेळेला मॅट उपलब्ध नव्हती, मॅट पाहिजे.
ब
आता सुविधा झालेत, पण त्या मूळ पाया त्या ठिकाणी घेतला आहे याच्यामध्ये याच्यामध्ये आणि त्यामध्ये माझी कुस्ती आणि शिक्षण त्या बघून सांगलीमध्ये एक सहकारी संस्था होती की त्यांनी एक पिक्चर काढलं होतं धर संत वाहते कृष्णामाई म्हणून, त्याला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला होतं.
बरोबर. बरोबर.
आणि दुसऱ्या पिक्चर त्यांचं काढत असताना त्या क्षेत्रामध्ये पैलवान क्षेत्राला काम करणारा एक असे त्यांना हिरो पाहिजे होता.
बर.
मग त्यावेळेला काय तर चंद्रकांत सूर्यकांत ही जोडी होती, पण त्या आता चंद्रकांतच्या मुलाचं काम करणारा सूर्यकांत काही सोपणार नव्हता.
हम्म. नव्हता.
मग तिने महाराष्ट्रात पहिल्या ठिकाणी सगळेच चाचपणी केली, पण ते काय मॅच होणार नसल्यामुळं गदी मांडगुळ व्यंकटेश मांडगुळ हे नवीन हिरोच्या शहरामध्ये होते.
हम्म.
आणि सहजासहजी मी जनता बँक होतं आमचे डायरेक्टरच चुलते होते, त्याच्यामध्ये गेलो आणि त्यात हे गदी माडगुळ व्यंकटेश माडगुळ त्यांच्या पिक्चरची पटाकथा ढेत चालली होती. आणि योगाने त्याला मला त्यांनी पाहिलं आणि त्याच वेळेस सिलेक्ट केलं की हा चित्रपटाचा आपला हिरो म्हणून.
<laughs> क्या बात है.
आम्हाला पिक्चरमध्ये जायची सवय नव्हती, पिक्चर बघायची सवय नव्हती, नाटकात काम करायची सवय नव्हती, तरीसुद्धा ते म्हणले ह्यालाच आपण त्या चित्रपटाला हिरो करायचा म्हणून धरती लेकरं पिक्चरमध्ये मला हिरोचं काम त्याला साईन केलं ते होतं.
झोन होती. बरोबर. क्या बात है, क्या बात है.
हां, आणि योगा सांगतो, हरिश्चंद्र लातूरला हरिश्चंद्र महाराष्ट्र केसरी झाला, त्याच वेळेला मी कुस्ती खेळत होतो आणि त्याच कुस्ती माझी सेमीफायनल करून आलो होतो.
कौतुक करण्याची गोष्ट आहे. मग त्यात हिरो म्हणून काम केलं तुम्ही? हम्म.
मला इथं शूटिंग तारीख होती आणि त्या कुस्तीच्या मला त्याचा तारीख बोलून घेतली आणि तिथून डायरेक्ट मला कॅमेरा पुढे उभे केलं. त्या कसलंही ज्ञान नसताना मग माननीय दुर्गा खोटे की हिंदी चित्रपटातली त्याला देवता राज कपूर वगैरे दिलीप म्हणजे पाया पडतात, ती माझ्या आजी आजीच काम करत होती.
हो हो. क्या बात है,
चंद्रकांत मांढरे माझ्या वडिलाच काम करत होते, उमा ह्याच्यामध्ये निळू फुले होते ह्याच्यामध्ये, अशी मोठी कास्ट त्याच्यामध्ये होती त्या पिक्चरमध्ये.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
हां, आणि याच्या असल्या मोठ्या कास्टमध्ये मी हिरो म्हणायचे एक योगच म्हणायचं होतं.
योग आणि तुमच्या घराचा त्याग पण आहे सर.
हां हां, ह्याच्यामध्ये पार्श्वभूमी असल्यामुळे त्या चित्रपट काम केलं. पण नंतर सूर्यकांतनं मला कुंकुमाचं भाग्याचं मध्ये तिथेही बोलून काम केलं.
बर.
हां, पुन्हा मग जरा काम झाल्यानंतर पुन्हा काय झालं, चित्रपट काम करणारा, शिक्षण काम करणारा, कुस्ती खेळणारा जरा थोडं हे असल्यामुळं की बाहेरच्या कुस्तीमुळे मला डिमांड जास्त आलं.
तुम्ही बरोबर बरोबर.
म्हणजे एखादा व्यक्ती काही करू शकतो ॲक्च्युली, म्हणजे कागदी हिरोपेक्षा कागदी हिरो होण्यापेक्षा प्रत्यक्षात हिरोला किंमत जास्त असते असं असल्यामुळं तर त्या झोनच्या वेळा मला त्यांनी बोलवतं श्री शांतारावांना, पण त्यावेळा माझ्या कुस्त्या ठरल्या होत्या तीन चार वेळा.
हर हुनरी हर हुनरी व्यक्तिमत्व. येस येस. बरोबर.
आणि मग आमचे चुलते वगैरे सगळ्यांनी विचार केला की आपलं ते क्षेत्र आपलं नाही आहे आपलं त्याच्यामध्ये.
हम्म.
तर आपलं हाय क्षेत्रामध्ये तू कुस्त्या करत राहा.
हा
आणि मग त्या त्याच्यापुढं तो आम्ही म्हटलो की बा आम्ही त्या क्षेत्रात काही आमचं हे नाही, उडे नाही, आमचं मूळ जी कुस्ती पेशा आहे कुस्ती क्षेत्राकडं आणि त्याची सेवा करायची आहे.
तुम
कारण आम्ही आमची जी मिळवलं आमच्या चुलत्यांनी किंवा आम्ही किंवा हे तांबड्या मातीतून मिळवलं आहे.
बरोबर. Yes sir, yes sir.
आजची प्रॉपर्टी कुस्त्या करून रक्ताचं पाणी करून त्यांनी काम करून गेलं, आम्ही वेल सेटलमध्ये केलेलं आहे, कुस्त्या करून घेतल्या झाल्या लगेच.
बरोबर आहे. ते नव्हे, मला एक सांगा.
आणि तीच परंपरा चालू ठेवायची. भोसले आम्ही शाळेच्या ह्याच्यातून मी कामकाज बघतोय, जे आमचे विष्णुपंत सावर्डे बघत होते, त्यानंतर मी आता या ठिकाणी बघतोय आमच्या जे शंभर मल या ठिकाणी ह्याच्यामध्ये आहेत.
बरोबर आहे. तर बरोबर.
अशा दृष्टीने आमची वाटचाल चालू झाली ह्याच्यामध्ये.
आता तुम्ही म्हणला की शिक्षण क्षेत्रामध्ये तुमचं शिक्षण काय झालंय साहेब?
हां, मी एल एल बी झालो आहे, एल बी झाले मी सहा वर्ष एल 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 बी झालो पहिला होते.
एल एल बी केलंय? म्हणजे पैलवानकी करत एल एल बी कशी काय केली तुम्ही?
कारण आमच्या चुलत्याची इच्छा होती की आपण काहीतरी करून दाखवलं पाहिजे. पैलवान लोक लोकांना पैलवान लोक कशातही कमी नाहीत हे दाखवायचं त्यांना हे होतं, म्हणजे एक मूळ म्हणून.
म्हणजे तुम्ही शिक्षण पण झालंय. <laughs> हे फार मोठं एक उदाहरण आहे शिक्षण.
हां, पहिलं असं उदाहरण होतं की पैलवान लोक डोक्याचा भाग कमी होतो, त्याला बुद्धी कमी असते, ज्या झोपतात खातात आणि मग त्याला स्व- बुद्धी चालत नाही. ते ग्रही सोडाच होतं म्हणून ते हुशार होते की म्हणजे तू कुस्तीत कमी झाला तर चालेल, पण तू एल एल बी वकील झाला पाहिजे. आणि दैवयोगाने मी वकील झालो आणि त्याला एवढं कोर्ट घालत जाताना एवढं माझ्या पाठीवर हात फिरवलं, शाबास पडले आमची राख.
क्या बात है, <laughs>
म्हणजे जे व्यक्ती मोठी करायची म्हणतात आपण घडावचं, त्या मोठे माणसा मोठा विचार असतात, त्या असतात की आता ज्योतिराम सावळ एवढी त्यांची हे होती की एक तुम्हाला सांगतो, मारुती मानेपेक्षा त्यांचं पर्सेंटेज मोठी होती, त्यांची त्यांची मोठी होते.
क्या बात है. मला एक सांगा. हो हो, ते नाव माहित आहे.
पंडित नेहरू असू द्या, त्यांचे फोटो माझ्याकडे नाहीत, पंडित नेहरू असू द्यात, यशवंतराव चव्हाण किंवा वसंतदादा असू देत, केव्हाही त्यांना पैलवान दादाशिवाय आजूबाजूला बोलू नाही आणि कुठं असेल त्याचा मानस सन्मान व्हायचा, त्याचा कधी शब्द मोडत नव्हता. म्हणजे असं
क्या बात है, क्या बात है. मला एक सांगा, आता मारुती माने सावर्डेकरांची कुस्ती झालेली एक फेमस कुस्ती आहे, बरोबर?
हां होय ऐक हो.
ती कुस्ती बघण्याचा योग तुम्हाला आला का?
ते कुस्ती बघणे माझी त्याची कुस्ती होती, ती जाहिरात म्हणजे कुस्ती पण आहेत कोल्हापूरच्या ह्याच्यामध्ये माझी जाहिरात कुस्ती टॅगर होती.
हं.
त्या कुस्तीला एवढी गर्दी होती, सकाळी नऊ वाजता ज्या कुस्ती जी कॅपॅसिटी खासबाग मैदानची जी कॅपॅसिटी होती त्यावेळेला सकाळी नऊ वाजता तिकीट संपली होती त्याच्यामध्ये.
<laughs> नाही चालू आहे. हा,
आणि मग तिकीट पुन्हा तिकीट चालू झाली, जवळजवळ पंचवीस ते तीस हजार लोक तिकीट काढून बाहेर होते, बाहेर तिकीट थांबली होती, आत प्रवेश मिळत नव्हता, बाहेरच्या लोकांना आज जाता येत नव्हतं, आजच्या लोकांना बाहेर जाता येत नव्हतं, असं त्या त्या मैदानाची त्याशी पोझिशन होती.
क्या बात है, काय सांगता. मग मला एक सांग.
आणि त्यावेळेस दोन्ही पैलवानाचं नाव फार मोठं होतं. म्हणजे एक चलाक महाराष्ट्र ताकदवान पैलवान, नवीन उमदा पैलवान विष्णुपर्यंत चलाक कुस्तीसाठी, म्हणजे लोकांची अशी इच्छा होती की कुस्ती झालीच पाहिजे, काय होतं बघायची, ईर्ष्याची कुस्ती होती.
बरोबर, हो हो
कारण ज्याला कुस्तीची आवड आहे, एक कला ताकदवान पैलवान, एक लोकांनी कुस्ती करणारा पैलवान काय होतं याची एक आशा फार होती. तुम्हाला सांगायचं त्यावेळेला चांगले लोक होते, रेल्वे स्टेशनवर लोक आलते, पाकिस्तानमधनं लोकंसुद्धा कुस्ती बघायला आलते, दिल्लीहून त्यावेळी कुस्ती लोकांना होती.
हो हो हो
हे सकाळी नऊ दहा वाजता मैदान फुल झालं.
मग त्यावेळेस सगळं गेट वगैरे बंद केलं. आम्ही सांगली तर तीन वाजता साडेतीन वाजता मैदानावर पोचलो. आम्हाला काय काही कल्पना नव्हती एवढी बाहेर असं काय होतं. आम्ही माझे चुलते ज्योतिराम सावर्डेकर यांच्या कुस्त्या होत्या, असे सगळे पाच पन्नास भगवान मोरुते, शामराव मोरुते ज्यांच्या कुस्त्या त्यामध्ये होते सुद्धा असं चाललं होतं त्याच्यामध्ये. आणि दो बिगर तिकिटाचा आता गेट उघडतायत म्हणून चार पाच हजार लोक आमच्या पाठी घुसबरोबर घुसले त्या ठिकाणी मैदान जाताना तिथं. म्हणजे आता गेट उघडतायत त्याच्यावर आपलं मैदान जाता येईल, तिकीट काढलेली हो, चार पाच हजार लोक आमच्याकडून.
अरे अरे अरे. हा, चार पाच हजार घुसलीत.
आणि त्याच वेळेला आम्हाला अपशकुन झाले की ती सगळ्या लोकांनी बंदोबस्तला अश्रुधूर सोडला आणि आमच्या चुलत्या पाय तिथूनच आम्हाला तो थोडं त्या गोष्टी अपशकुन झाला, का अश्रुधूर झाला त्या ठिकाणी. आम्ही बाजूला फिटलो फिरलो. मग त्यातले ते डी एस पी होते फक्त त्याला विष्णुपंत सावडे चार पाच मल्ल दिले आणि आमच्या कुस्ती असून सुद्धा आम्हाला आज मैदान मिळालं नाही. शेवटची ती कुस्ती आम्ही खासबाईची तिसऱ्या मजल्यावरून मैदानावरून तिथून कुस्ती बघितली.
<laughs>
ती कुस्ती शेवटची कुस्ती तीन पावणे तास सात आठ वेळा विष्णुपंत सावर्डेकर मारुती माझ्या हातून निघून गेले ह्याच्यातनं. दोन्ही म्हणजे कुस्ती बघणार अशी सांगता चिकून कोण मारुती म्हणजे विष्णुपंत सावर्डे असं कोण ओळखत नव्हते. आणि शेवटच्या घटकेला काही लोकांनी सुद्धा कुस्ती आता खाशाबा सुद्धा म्हणजे ती कुस्ती झाली सोडवा म्हणत होते, पण लोकांची अशी जिद्द होती की बाबा कुस्ती निकाली झाली पाहिजे.
कुस्ती झाली पाहिजे.
आणि थोडं काय होतं त्या म्हणजे लोकांसुद्धा शेवटी कंटाळा, दोन्ही पैलवान झालेत, पण काही लोकांना होतं कुस्ती निकालच लागला पाहिजे.
नाही पाहिजे, बरोबर आहे.
तेव्हा उद्या तू चर्चा दुसरी होईल, ती शेवटपर्यंत कुस्ती झाली. कुस्ती झाली, निकाल मारुती माने दिला, पण मारुती मानेने विजय काही साजरा केला नाही, तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी.
काय सांगताय?
हां, विजय साजरा केला नाही. एकाच बाजूला विष्णुपंत सावर्डे, एकाच मारुती माने, आणि तिने अनाऊन्समेंट केली की तिने डंक मारुती माने घोटना ठेवला आणि विष्णुपंत डंकी मारली होती, त्यामध्ये कुस्ती निकाल दिला असा तो आम्हालाही मान्य नाही.
हम्म.
पंचा निकाल आम्ही जातो, कुस्ती झाली अशी म्हणणार नाही, पण एवढी मातब्बर कुस्ती झाली. आणि जवळ दोनशे कुस्ती झाल्यानंतर मारुती माने विष्णुपंतला पाच दहा मिनिटं उठता येत नव्हतं, एवढी कुस्ती होती. आम्ही हे झाली अशी कुस्ती इतिहासामध्ये कुस्ती नोंद केलेली. आता त्या ठिकाणी कुस्तीचं म्हणजे थोडं मारुती माने उमद्या जमाने होते, विष्णुपंत सावडे अगोदर त्यांची आई वारली होती पाच सहा महिने, आणि तुम्हाला माहिती नाही ती विष्णू सावडे तीन महिने तयार केली होती त्या कुस्तीमध्ये.
हम्म.
तीन महिने तयार झाले, त्यांचा गुडघ्याचं ऑपरेशन झालं होतं.
कुस्ती,
एक वर दोन वर्षी कुस्ती त्यांची व्यायाम कमी होता, तर पण तयारी करून ते तीन पाऊण तीन तास त्यांच्यावर लढले होते.
बरोबर. मला एक सांगा, कुस्ती झाली त्यानंतर मारुती माने तुमच्या घराचे संबंध कसे होते?
हा, अत्यंत स प्रेमाचे समजत होते. म्हणजे तुम्हाला उदाहरण, हां, ज्योतिराम सावर्डेकर एवढे हुशार होते त्याच्यामध्ये की आम्ही सांगली जिल्ह्यातले इथे पैलवान होतो.
म्हणजे घरी येणं जाणं होतं मारुती मानेंचं?
सांगली जिल्ह्याचं नाव होतं, तालमीचं नाव होतं, त्यांच्याबरोबर होते. आणि मारुती माने त्या कवठे मिराला खेळायला जोड फिरून फिरून ते माणसं, म्हणून ते ज्योतिराम सावर्डेकर एकाकडे या आले म्हणले आणि म्हणले की मी तुमच्या तालमीत येऊ का?
हम्म. हम्म.
मग दा ज्योतिराम दादा म्हणले, अरे मारुती म्हणले तू आलास म्हणजे तालमीतल्या आमच्या जी पैलवान आहेत आणि जे कुस्त्या होतात त्या कुस्त्या होणार नाहीत, आणि तुलाही पैसे मिळणार नाही तर आमच्याही पैलवानाला पैसे मिळणार नाही. हा कुस्ती शौकीनमधला त्यांचा तो हेतू.
क्या बात,
येऊन स स्वागत केलं असतं, पण नाही म्हणले, तू तिथं प्रॅक्टिस कर, सुरू कर, आमच्याकडून कुस्त्या होऊ दे, तू मोठा हो, आमच्या तालमीत पैलवान मोठं हो. आणि अशा दिशेनं ते शेवटपर्यंत राहिले. आणि जेव्हा कुस्ती सुटली तेव्हा ज्योतिराम साडा त्यांच्याकडं कायम ते यायचे घरी, आमचे घरगुती पाहुणे संबंध होते. आणि विष्णू सावर्डेकरची तिची शेवटपर्यंत दोस्ती टिकली.
क्या बात है, क्या बात है.
एक साधं उदाहरण सांगतो, आम्ही लहान होतो त्यावेळामध्ये आणि जेव्हा मारुतीमध्ये जपानला गेलते जगात त्या कुस्तीसाठी, म्हणजे तो नंबर त्यांनी काढला आणि खास म्हणून कुठले नाही, त्यांनी सोनीचा बारका रेडिओ त्यावेळा आणला होता विष्णुपंत सावर्डेकर.
हम्म. हम्म. हा, टोकियो ऑलिम्पिक मध्ये हम्म.
ते विष्णुपंत सावर्डेकरांना त्यांनी भेटून दिलं. म्हणजे एकमेकाचे एवढं प्रेम नातं एवढं होतं.
प्रेम होतं. <laughs>
आणि शेवटची अशी घटना होती म्हणजे ह्याच्या विष्णुपंत सावर्डेकर ती तब्येत बरी नव्हती आणि मान्यांची तेव्हा मिरजेला आठवण होती, त्यांना थोडं माहीत होतं. आणि योगायोगाने त्याच्या खालता म्हणले, अरे माने भाऊ कुठे आहेत, कशी आहे ती तब्येत आहेत काय विचारलं अचानक वरून.
हम्म.
त्याच आदल्या दिवशी मा माने भाऊ गेले होते. म्हणजे इंटेलिजंट असं एकमेकांची स्पर्धा, कुस्ती जीवापाड प्रेम करून एकमेकावर उठून पडणारी सुद्धा एवढं अंतर त्यांची ओढ होती. म्हणजे आम्ही तो सांगितलं नव्हतं असं झालं मान्याभाऊ, पण इंटरनेट त्यांना जाणवलं की माने भाऊ गेले तसं, एवढं प्रेम होतं त्यांच्यामध्ये.
हम्म, बर. हम्म. हम्म. क्या बात है, क्या बात है. मला एक सांगा, एवढा कुस्तीचा इतिहास तुम्ही आतापर्यंत जपत ठेवलाय तीन पिढ्यांचा.
हां हां
आता तुमच्या तालमीचे शंभरभर मल्ल आहेत, त्यांना रोजच्या रोज तुम्ही प्रशिक्षण हे करता?
हां होय की हो हो रोजच्या घेतो.
किती वाजता सुरुवात करता सकाळी?
आता परवाच आमचा ज्या पुण्याला महाराष्ट्र केसरी झाली, संदीप मोठे हा उप महाराष्ट्र केसरी झाला, फायनल सिकंदर कुस्ती झाली त्याच्यामध्ये, चांगला पैलवान त्याच्यामध्ये आहे आणि जत मोठी म्हणता येत नाही.
बरोबर बरोबर. होय होय होय.
प्रशांत शिंदे तो महाराष्ट्र झाला, तोही महाराष्ट्र केसरी खेळला होता, तेही चार पैलवान झाले.
म्हणजे
सचिन मोठे ठोंबरेहून पहिला आमच्या पाच सहा महिने त्या जोडीमध्ये पैलवान येत आहेत. खालच्या वरनं खेळणार सुद्धा पैलवान आहे ह्याच्यात.
मला एक सांगा, आता नवीन पिढी जी कुस्तीमध्ये येते, पहिल्या पिढीत आणि नवीन पिढीत, आता तुम्ही पहिली पिढी बघितलेली आहे, नवीन पिढी पण तुम्ही बघताय, काय अंतर आहे साहेब, काय बदल झाला?
हां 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 बघ फार अंतर आहे. पहिल्या पिढीमध्ये कुस्ती ताकदीची, बोजेची, टेक्निकलची तास चालणारी अशी होती. आता कुस्ती फास्ट झाली, वेळ फास्ट, लोकांना वेळ कमी आहे, कुस्ती फास्ट झाली आहे. जास्त तीन मिनिटावर कुस्ती केली आहे आणि तीन मिनिटाच्या ह्याच्या कौशल्यामध्ये आपलं गुण सगळे दाखवावं लागतो पैलवानांना.
होय, बरोबर.
ते पॉईंटवर जातात. आणि पहिले कसं होतं, ताकद बोजा जास्त असलं म्हणजे हे वाटायचं, पण आता चपळता पाहिजे जास्त याच्यामध्ये.
चपळता पाहिजे.
तुमचं त्या चपळता येण्यासाठी तुमच्या खुराकात बदल करावा लागतो, प्रत्येक माणसाच्या मसलचा अभ्यास करून खुराक घ्यावा लागतो त्याच्यामध्ये, तुमचं रनिंग लागतं ह्याच्यामध्ये, तर जास्त हेवी फूड्स किंवा स्निग्ध पदार्थ खाण्यापेक्षा ज्याची मसल्स ताकद येईल असे खुराक खावं लागतात.
हं.
बरेचसे ह्याच्यामध्ये आहे, त्याचा वेळचा फरक झाले आणि माती आणि मॅटचा पुष्कळ फरक आहे, पण मातीची कुस्ती कायम टिकणार.
बरोबर.
आज तुम्हाला सांगत असेल शाहू महाराजानंतर कुस्ती शिकवून कुणी टिकवलं असतं तर कुस्ती शिकून पाहणाऱ्या लोकांनी कुस्ती टिकवलेली आहे.
हो हो. क्या बात, क्या बात.
आज बघितलं, आज मातीच्या कुस्ती ठिकाणी पहिले ज्यावेळा कुस्तीला थोडा वाईट दिवस आले त्यावेळा कुस्त्या ठरण झालेत, लोकांच्याकडं थोडे आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं, तर त्यावेळचे मुख्यमंत्री यांनी सांगितले पैलवान दिले पाहिजे, प्रत्येक कारखान्यानं काही मल्ल घ्यावेत, दत्तक घ्यावेत आणि मोठे पैलवान करायचे. काही लोकांनी प्रयत्न केला, निदान ते ते करायला आले की त्यांच्या वाढदिवस यासाठी कुस्ती मैदान भरवायला लागले, त्यावेळी कुस्त्या चालू झाल्या.
होय होय होय.
आणि तुमचं आता यूट्यूब वगैरे चॅनल आल्यापासून फार ग्रामीण म्हणजे खेड्यातल्या खेड्यापर्यंत कुस्ती आता पोहोचलेली, प्रत्येक ठिकाणी जाते आणि त्या यूट्यूबच्या चॅनलमुळं कुस्ती सगळ्याला बघायला मिळत्या आणि लोकांनाही असं वा हाऊस वाटतं ग्रामीण कुस्त्या चांगल्या होत्यात.
बरोबर आहे. क्या बात है. Yes sir, yes sir.
आता आता गेल्या पंधरा वीस दिवसात बघितलं तर दररोज कुस्ती तालमीतल्या आमच्या तालमीतल्या याच्यात याच्यात मैदान बाहेर होतात, म्हणजे लोकांनी प हे होतात.
बरोबर आहे. हो हो. मला एक सांगा जी साहेब.
ह्याच्या कोरोनाच्या काळामध्ये पैलवान लोकांचं बरंचसं नुकसान झालं. त्या काळामध्ये बरेच पैलवान कुस्ती सोडले, खुराक नाही, पैसे मिळाले नाहीत, काही त्या ह्याच्यामुळे बळी पडले, तरीसुद्धा आता कुस्तीला चांगले दिवस ह्याच्यामध्ये आहेत.
नाही. म- मला एक सांगा, तुमचे चुलते जे व्यायाम करायचे तेव्हा त्यांचे दंड बैठका किती मारायचे ते जास्तीत जास्त किती ऐकलं तुम्ही किंवा बघितलं?
आता तुम्हाला सांगतो, आमच्या म्हणजे आम्ही सांगितलं आम्ही प्रसन्न भारत ज्योतिर्लिंग तुम्ही बघितलं त्या ह्याच्यामध्ये हे कुठल्या शांडूज असा तब्येत आहे दाखवा तुम्ही, कुठं कुठल्या बिल्डरची तब्येत अशी आहे का?
हा. होय. नाही.
हे जोर बैठक आहेत, ते त्यांचे वस्तात तीन हजार बैठक घेत होते, दोन हजार जोर रोज घेत होते रोज, हां दोन दोन हजार रोज.
हा. रोज तीन हजार बैठका आणि दोन हजार जोर आणि खाणं काय असेल दूध.
सकाळी तीनला उठायची, कृष्णा नदीत जायचं, त्या ठिकाणी सकाळी आंघोळ करायचं, त्यांचा व्यायाम चालायचा आणि दडती भरपूर असायची त्यांच्यामध्ये. असे भारत होऊन गेल्याची तब्येत फार देखणी होती, देखणी पैलवान होते. आणि वैचारिक बैठकीचे पैलवानच्यातलं पैलवान काय करू शकतात हे आता त्यांचं राजकीय बघितलं तर वसुंधरा कारखाना स्थापन त्यांनीच केला, त्यांनीच होते फाउंडेशन, जिल्हा मध्यम म्हणजे तेच होते, सांगलीचे नगराध्यक्ष होते आणि सांगली महाराष्ट्रात एवढे कोल्हापूर तुमचे एवढे प्रेम करतात शाहू महाराज वगैरे, त्यांना परशीनं अजून त्यांचे त्यांचे संबंध आहे आहेत त्याच्यात आमच्या फॅमिलीचे.
किंवा हो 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 हो. मला एक सांगा, तुम्ही आता एवढं कुस्तीचं हे केलंय, इतिहास मोठा केलाय तुम्ही, तुमच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये आहे. आताच्या नवीन पिढीनं काय करायला पाहिजे? आताची नवीन पिढी थोडीशी मोबाईलमध्ये जायला लागली.
हां, आता एक सांगतो तुम्हाला, आमचा निखिल माने म्हणून आमच्या तालमीतला छोटा पैलवान आहे.
हा.
आज तुम्ही यू यूट्यूबवर बघतोय, त्या यूट्यूबला सगळ्यात भारतात आणि पाकिस्तानात तो प्रिय झाला लहान मुलाचा.
बरोबर.
आणि त्या यूट्यूबवरून जी नवीन मुलं तयार व्हायला आहेत आता प्रत्येक भागात ठिकाणी, की लहान लहान मुलं या टी व्ही माध्यम, प्रचार माध्यम किंवा क्रिकेटचं सोडून या तालमीकडे वळायला लागलेत आता.
हो हो हो.
आणि वस्तुस्थिती अशी आहे की ज्या वयात जरूर आहे, आता प प्रत्येक ठिकाणी बघतो आपण व्यसनाधीन लोक जास्त घडाले, या मोबाईलमध्ये लोक खराब व्हायला आहेत, बघून मुलं खराब होलेत. अशा काळातसुद्धा नवीन मुलांची आणि मुलींची लोक मुलींची सुद्धा भरती जास्त कुस्ती खेळायला लागलेत. आता परवाच आमच्या शांतिनिकेतन मुलीच्या कुस्ती झाल्या तर तीनशे मुलींनी कुस्ती पडू पाडू शिक्षण म्हणजे तीनशे मुलींनी कुस्ती कुस्ती भाग घेतला, तीनशे मुली.
क्या बात, क्या बात, फार मोठी गोष्ट आहे.
हां, म्हणजे हे आज नवीन कुस्तीची आवड निर्माण होती, ही आवड टिकवली पाहिजे. घरटी पैलवान आपल्या घरात पहिली एक पद्धत अशी, घरात एक पैलवान असावा, तशी पद्धत झाली घरात एखादा पैलवान असावा, मुलगा असावा, मुलगी असावी.
बरोबर
आणि नवीन आता ऋतूप्रमाणे कुस्तीला चांगले होतात.
बरोबर आहे. आज तीन पिढ्यांची सावर्डेकरांची परंपरा चालवलेले पैलवान इथं आपल्या पुढे आहेत. भारत भीम पदवी मिळालेले दुसरे विष्णुपंत सावर्डेकर, तिसरे ऑल इंडिया चॅम्पियन संभाजी पाटील साहेब जे ऑल इंडिया चॅम्पियन आहेत, महाराष्ट्र चॅम्पियन आहेत, तसेच एक वकील, नामांकित वकील आहेत.
मला समज.
असे व्यक्तिमत्व आपल्या समोर आलेत आणि त्यांनी कुस्तीमध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम केलं. आज मुलं घडवत आहेत. उप maharashtra kesari सुद्धा आता लेटेस्ट झाला त्यांचा. अशा भरपूर मल्लांना चांगलं प्रशिक्षण देण्याचं मान कार्य करतायत. असे मल्ल संभाजी सावर्डेकर यांच्या जवळ आलो आणि कुस्तीचा चांगल्या पद्धतीने इतिहास त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि आज आपण इथंच थांबतो. जय हिंद. नमस्कार साहेब.